बघा, एका किल्ल्यावर 300 सैनिक असून त्यांना किल्ल्यावरील अन्न एकूण 30 दिवस पुरते. 24 दिवसानंतर त्यापैकी 100 सैनिक निघून गेलं तर उर्वरित अन्न किल्ल्यावरील सैनिकांना एकूण किती दिवस पुरेल असा प्रश्न. लष्कर अन्न साठा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. इथं किल्ल्यावर एकूण सैनिक 300 आणि या 300 सैनिकांना 30 दिवस पुरेल एवढं अन्न उपलब्ध आहे. मग आता इथं 300 गुणिला 30 करा, हा गुणाकार 3 3 9 आणि त्यावर हे 3 0. याचा अर्थ डब्याच्या स्वरूपामध्ये किल्ल्यावरील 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 उपलब्ध अन्न, याला एकूण अन्न असं म्हणू आपण, आहे 9000 डब्बे. प्रश्न म्हणते की 24 दिवसानंतर त्यापैकी 100 सैनिक निघून गेलं, जाऊ द्या, मात्र 24 दिवस या सैनिकांनी एकत्र किल्ल्यावरच अन्न खाल्लं. मग 24 दिवस या 300 सैनिकांनी खाल्लेलं अन्न किती? लक्षात घ्या काही महत्वाच्या गोष्टी. इथं 300 गुणिला 24 करा, हे 2 0 अगोदर लक्षात घ्या, 24 3 72, 7200 डब्बे, 7200 डब्बे एवढं अन्न 24 दिवसात 300 सैनिकांनी संपवलं. आता झालेला बदल असा, 24 दिवसानंतर 100 सैनिक निघून गेले. आता लक्षात घ्या, एकूण अन्न 9000 डबे, लक्षात घ्या, हे काय आहे? एकूण अन्न. त्यापैकी 24 दिवसात 300 सैनिकांनी खाल्लेलं अन्न 7200 डब्बे. ही वजाबाकी करा. 24 दिवसात संपवलेलं, 24 दिवसात संपवलेलं अन्न, ही वजाबाकी. इथं शून्य, इथं शून्य, 10तून 2 गेले 8, देऊन टाका, एक उरतो. अर्थात 1800 डब्बे एवढं अन्न आता शिल्लक आहे. लक्षात घ्या, आता हे शिल्लक असलेलं अन्न शिल्लक असलेल्या सैनिकाला किती दिवस पुरेल असा प्रश्न. 100 सैनिक निघून गेलं. पूर्वीच सैनिक 300, 100 सैनिक निघून गेलं, उरलेलं सैनिक किती हो? ही वजाबाकी. 200 सैनिक उरले. मग आता उरलेले अन्न भागीला उरलेले सैनिक. लक्षात यायला का तुमच्या? उरलेलं अन्न 1800 डब्बे, उरलेलं सैनिक 200, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब आणि हा भाग लेकरांनो 9 न जातो. 9 हे उत्तर दिवसामध्ये आलं. याचा अर्थ किल्ल्यावरील उर्वरित अन्न उर्वरित सैनिकांना एकूण 9 दिवस पुरेल, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. लष्कर अन्नसाठा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक, मनाला बुद्धीला बोजड वाटणारे प्रश्न असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये न विचारता माझ्या ह्या नंबरवर विचारा, त्या प्रश्नांचं निरसन मी तात्काळ देईन. ओके.